जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, एकंदरीत मी मगाशीच व्हिडिओमध्ये बोललो होतो की आता जे चालक पदासाठी उमेदवार आहेत, चालक पदासाठी यांना ज्यांचं ग्राउंड बाकी होतं त्यांना 10 ऑगस्टची तारीख मिळाली आहे आणि एकंदरीत त्याच्यानंतर शिपाई पदासाठी ग्राउंड चालू होईल अशी मी एक अपडेट दिली होती. 15 मिनिटांपूर्वीच अपडेट दिली होती आणि लगेच आता एक नवीन मेसेज व्हायरल झाला आणि नवीन मेसेजनुसार आता मुंबई पोलीस जेल पोलीस, मुंबईचं जेल पोलीस यांचं देखील हॉल तिकीट आलेलं आहे. सोबतच मुंबई पोलीस शिपाईचं सुद्धा हॉल तिकीट आलं आहे. मुंबई पोलीस शिपाई, आता तुम्हाला बोललो होतो की मुंबई पोलीस शिपाई साधारणतः 11 ऑगस्ट पासून चालू होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने आता हॉल तिकीट आलेलं आहे आणि महिलांचं सुद्धा जवळपास 14 तारखेला शिपाई पदाचं संपून जाईल आणि त्याच्यानंतर आता मुंबईलाच सुद्धा जेल पोलीसचं सुद्धा हॉल तिकीट येऊन जाईल. आणि मित्रांनो, मुंबई पोलीसचा हॉल तिकीट जर तुम्हाला पाहिजे असेल, डाउनलोड करायचं असेल तर आपल्या या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला हॉल तिकीटची लिंक भेटून जाईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या आणि परीक्षेची तयारी करा. बघा मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आता पोलीस भरतीला वेग एकदम फास्ट आलेला आहे, एकदम फास्ट मध्ये पोलीस भरती प्रक्रिया ही पार पडत आहे. त्यामुळे जरी 800 मीटर असेल मुलींना आणि मुलांना 1600 मीटर असेल तर लक्षात ठेवा, आपलं बेस्ट देण्याचा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, प्रयत्न परिपूर्ण करा, जेवढं होईल तेवढं प्रयत्न करा. आणि इन केस जर 19-20 काही झालंच, ग्राउंडला कमी मार्क आले तर मित्रांनो टेन्शन घेऊ नका. जर तुमची पहिल्यांदा पोलीस भरती देत असाल किंवा याच्या अगोदर 1-2 वेळा पोलीस भरती देऊन झाली असेल तर हरकत नाही, अजून तुम्हाला एक चान्स नोव्हेंबर डिसेंबर मध्ये मिळणार आहे, त्याची आपण वाट बघूया. तिथं आपण या वर्षी जे काही आपल्याकडून चुका झाल्या असतील, समजा तुमची मेहनत कमी पडली असेल तर पुढच्या वेळेस आपण आणखी याच्यापेक्षा डबल मेहनत करू आणि पोलीस होऊ. किंवा मित्रांनो, किंबहुना ज्यांचं शेवटचं वर्ष असेल किंवा ज्यांना 5-6 वर्ष प्रयत्न करून सुद्धा यश मिळत नसेल अशा विद्यार्थ्यांना एक गोष्ट मी आवर्जून सांगेल, बाळांनो टेन्शन घेऊ नका. पोलीस भरती म्हणजेच सर्वस्व आहे असं नाहीये, याच्या व्यतिरिक्त सुद्धा भरपूर अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये आपण चांगलं नाव, चांगले पैसा कमवू शकतो. असं नाही की पोलीसमध्ये भरती झालो म्हणजेच मी पैसा कमवू शकेल असं नाही. पैसे कमवण्याचे अनेक मार्ग आहेत, फक्त आपण सातत्याने ते मार्ग शोधले पाहिजे. बाकी मित्रांनो, तुम्हाला गायडन्स करत राहील.
दुसरी गोष्ट मित्रांनो, नवीन बॅच पोलीस भरतीची आपण चालू केलेली आहे. या बॅचच्या माध्यमातून येणाऱ्या नोव्हेंबर डिसेंबरची तयारी आतापासून ऑनलाईन पद्धतीने तसेच ऑफलाईन पद्धतीने करून घेणार आहेत. त्यासाठी 7977290078 या नंबरवरती मेसेज करायचा आहे. आणि तिसरी गोष्ट मित्रांनो, जे ST कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत, ST कॅटेगरीचे विद्यार्थी आहे यांच्यासाठी टार्टीकडून म्हणजे सरकारकडून गव्हर्नमेंटकडून फ्रीमध्ये पोलीस भरती प्रशिक्षण आहे, यांना पूर्णपणे मोफत. त्याचबरोबर प्रति महिना 10,000 सुद्धा त्यांना प्रशिक्षणाचा खर्च मिळणार आहे. म्हणजे पोलीस भरती ट्रेनिंग तर मोफत आहे, त्यांना बूट चप्पल सगळं फ्री मध्ये आहे, त्याबरोबर प्रति महिना 10,000 रुपये सुद्धा मिळणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना या गव्हर्नमेंटचा फायदा करून घ्यायचा आहे त्यासाठी फक्त 8 तारीख ही लास्ट डेट आहे. 8 तारखेपर्यंत ऑनलाईन फॉर्म सबमिट करायचा आहे. तुम्हाला जर जास्तीत जास्त माहिती पाहिजे असेल या नंबरवरती मेसेज करा आणि टार्टीचं काय भानगड आहे, फॉर्म भरण्याचं कशी प्रोसेस आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्या. तर मित्रांनो, हा महत्वाचा व्हिडिओ आहे, सर्वच दृष्टिकोनातून महत्वाचा आहे. एक म्हणजे ST वाल्यांच्या या व्हिडिओच्या माध्यमातून फायदा होणार आहे, दुसरं जे नवीन पोलीस भरतीची तयारी करणार त्यांचा फायदा आहे आणि तिसरं म्हणजे याच्यामध्ये अपडेट सुद्धा आहे. त्यामुळे आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय हिंद.